बघा, जर क्रांतिदिन शुक्रवारला असेल तर बालदिन कोणत्या दिवशी असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न सोडवत असताना हा क्रांतिदिन कधी असतो? हा क्रांतिदिन असतो लेकरांनो 9 ऑगस्टला. त्यानंतर प्रश्नामध्ये बालदिन हा शब्द कधी असतो बालदिन? त्याचं उत्तर 14 नोव्हेंबर. मग आता हा प्रश्न बदलतो कसा? गणित म्हणते की क्रांतिदिन शुक्रवारला, याचा अर्थ 9 ऑगस्ट रोजी काय आहे? शुक्रवार आहे. तर गणितानं प्रश्न विचारला की 14 नोव्हेंबरला वार कोणता असा प्रश्न. म्हणून करायचं काय, या 9 ऑगस्ट पासून 14 नोव्हेंबर पर्यंत दिवसांची कालगणना करायची, दिवसांची मोजणी करायची. आता 9 ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट महिना असतो 31 दिवसांचा. ऑगस्ट महिन्यातले दिवस 31 वजा 9 म्हणजे ऑगस्ट लिहायचं. ऑगस्ट महिन्यातील दिवस 22. आपण दिवसांची मोजणी करत आहोत ऑगस्ट. त्यानंतर सप्टेंबर महिना असतो लेकरांनो 30 दिवसाचा. ऑक्टोबर परत ऑक्टोबर महिना असतो 31 दिवसाचा. परत नोव्हेंबर महिन्यातील 14 तारखेपर्यंत मोजणी म्हणून नोव्हेंबर महिन्यातील 14 दिवस. हे सर्व दिवस मोजा. 4 आणि 1 5, 5 आणि 2 7, 1 आणि 3 4 आणि 3 7 आणि 2 9, 97 दिवस. आता इथं 97 मांडा, याला 7 न का भागता सर? तर या 97 दिवसामध्ये हा शुक्रवार किती वेळा येतो हा त्याचा सरळ सरळ अर्थ. 7 1 7 उरले 2, 7 हे खाली आले. आता 7 चूक 28 होतात, 7 3 21 आणि बाकी उरते 6. याचा अर्थ काय तर 13 वेळा या 97 दिवसामध्ये हा शुक्रवार येतो. बाकी 6 उरली. म्हणून काय करायचं की वार 6 दिवसांनी, वार 6 दिवसांनी पुढे ढकला किंवा न्या.
वार 6 दिवसांनी पुढं ढकलायचा म्हणजे इथं प्रथमतः शुक्रवार मांडा. या रेषा तुम्ही अशा पद्धतीच्या ओढू शकता. वार 6 दिवसांनी पुढे न्यायचा म्हणजे हा शनिवार, हा रविवार, हा येणार सोमवार, हा मंगळवार, हा बुधवार. आणि प्रश्नाचं उत्तर काय तर हे गुरुवार. प्रश्नचिन्हाच्या जागी मांडा. बाल दिन कोणत्या दिवशी? गुरुवार हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दिनदर्शिका कॅलेंडर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.